Audio Jungle. Audio Jungle.
चंपाषष्ठी महोत्सवानिमित्त कोंढापुरी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. चंपाषष्ठी महोत्सवानिमित्त शिरूर तालुक्यातील कोंढापूर येथील मल्हारगडावर सोमवार दिनांक 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 या कालावधीत शिवमल्हार ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. शिवमल्हार ट्रस्टचे पदाधिकारी, कोंढापुरी गावचे माजी उपसरपंच अर्जुनराव गायकवाड यांनी ही माहिती दिली. दररोज सकाळी 7 ते 10 या वेळेत खंडोबा चरित्र पारायण, सकाळी 7 ते 2 या वेळेत जागरण गोंधळ, दुपारी 3 ते 6 या वेळेत संगीत भजन व हरिपाठ असे कार्यक्रमाचे स्वरूप असून सोमवार दिनांक 2 डिसेंबरला सायंकाळी 5 ते 9 या वेळेत बेल्हे, तालुका जुन्नर येथील तानाजी माळवतकर सह रामदास गुंड तुरेवाल यांचा कलगीतुऱ्याचा जंगी सामना, मंगळवार दिनांक 3 डिसेंबरला सायंकाळी 6 ते 9 या वेळेत बावडा, तालुका इंदापूर येथील लक्ष्मण राजगुरू यांचे सोंगी भारूड, बुधवार दिनांक 4 डिसेंबरला सायंकाळी 6 ते 9 या वेळेत महाराष्ट्राची लोकधारा, गुरुवार दिनांक 5 डिसेंबरला 6 ते 9 या वेळेत आळंदी देवाची येथील गोविंद महाराज गायकवाड यांचे सोंगी संगीत भारूड, शुक्रवार दिनांक 6 डिसेंबरला सायंकाळी 6 ते 9 या वेळेत बुलढाणा येथील समाज प्रबोधनकार हबप शिवा महाराज बाविस्कर यांचे सुश्राव्य कीर्तन अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दररोज रात्री 9 ते 10 या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले असून शुक्रवार दिनांक 6 डिसेंबरला पुरी गुळवणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 7 डिसेंबरला सकाळी 10 ते 12 या वेळेत नगर रोड पासून देवाचा साखरपुडा मिरवणूक, दुपारी 3 ते 6 पांडुरंग मंदिरापासून देवाच्या पालखीची मिरवणूक, सायंकाळी 7 नंतर जागरणामध्ये देवाच्या लग्नाचा सोहळा पार पडणार असून श्री क्षेत्र आणे, तालुका जुन्नर येथील श्री कोंडीबा दाते यांनी बनवलेल्या आमटी व भाकरीच्या महाप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप होणार असल्याचं शिवमल्हार ट्रस्टचे पदाधिकारी, माजी उपसरपंच अर्जुनराव गायकवाड यांनी सांगितलंय. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.